हिडे. फिर के लेता, फिर के लेता. हा. हाय, लई सुंदर. Thank you. Like कर, लाईक. Like done. Like कर. हाय ताई, कशा आहात? शुभ सकाळ, शुभ दिवस. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाई. धन्यवाद. Like done.
हॅलो, नमस्कार. लाईक करा. बानूच दिसतेस. बानू वय, thank you. आवाज नाही म्हणजे फोन आलता म्हणून म्यूट केलत. दब हम्म आकाड बिडू ಹೊರಗಳು. हाय, ಹೊರಗೆ ಬಿಡೋ ಕಡೆ. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हाय, हॅलो, लाईक करा, लाईक लाईक डन करा फटाफट. लाईक करा, लाईक करा. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. जेवण वगैरे झालं का? जेजुरीला जाता का कधी? हो, जाऊन आलंय की. जेजुरीला गेलत. जेवण झाले का? हो, झालं. म्हणजे सोमवार आहे आज, चहा पिले फक्त. हम्म. तुमचं झालं का जेवण सगळ्यांचं?
लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उपवास आहे का? हो, उपवास आहे सोमवार. ज्यूस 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 पी याच्यात धर. तू पी धर. नको मला होय. हम्म, मला कोणाला ज्यूस प्यायचे आहेत का? <laughs> लाईक करा. हम्म. मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. हम्म, ज्यूस करूया. लाईक करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या सगळ्यांनी ज्यूस प्यायला सौम्य ह्यांनी बनवून ज्यूस दिले मला, हो का? Good morning ma'am, good morning. Juice हा. हम्म. ए, जेवण झालं का? हम्म. लाईक करा. ज्यूस प्यायची इच्छा आहे. ज्यूस हा. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. बायांनो.
चश्मा डालो मैडम प्लीज एक बार, आपके पास चश्मा है, मैं दिखाए एक बार व्हिडिओ में. चष्मा वय? बर, चष्मा घालून व्हिडिओ बनवीन नक्कीच. माझ्याकडे सध्याला चष्मा नाही. बाहेर गेलो ना आणते विकून, चष्मा विकत आणते, आणून घालून काढते. Good morning, hi. Like like done. Hi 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 hi. Like करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फटाफट लाईक करा. नेवद्या धरायले सौम्या, नेवद्या देवाला नेवद्या धरतीये करून. ಆಯ್ತು, ಚಪಾತಿ ಮಾಡಿಡಿ. ತೆವಿ ಗ್ಯಾಸ್ ಇಡು, ಗ್ಯಾಸ್ ಮ್ಯಾಗ ಇಡು, ತೆವಿ ಇಡು ಗ್ಯಾಸ್ ಮ್ಯಾಗ, ಚಪಾತಿ ಮಾಡು. लहान लेकरांचं खेळ बघा हो, तुम्हाला पण आठवण येईल की तुमचं बचपना बचपना. अरे देवा. हम्म.
तुमची बचपन आठवण येते का नाही? म्हणजे खेळ म्हणजे खेळणी बघितल्यावर. चला बाई.